थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण ही टमाट्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवताना आपण काही ट्रिक्स वापरलेल्या आहेत, जेणेकरून भाजी आंबट लागणार नाही आणि खायला खूप छान लागते. रेसिपी भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण टमाट्याची एका वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. तर इथे मी असे अर्धवट कच्चे टमाटे घेतलेले आहेत. टमाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला असे अर्धवट कच्चे टमाटेच घ्यायचे आहेत, जास्त पिकलेले टमाटे घ्यायचे नाही. आता आपण हे टमाटे चांगले स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी टमाटे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, टमाट्याची भाजी ही आंबट लागते. आंबट लागल्यामुळे बरेच जण खात नाही. आज आपण एका सिक्रेट आणि वेगळ्या पद्धतीने ही टमाट्याची भाजी बनवणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण टमाटे कापून घेऊया. आपल्याला या टमाट्याचा मधला जो बियांचा पोषण आहे तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून टमाट्याची भाजी आंबट लागणार नाही. अशा पद्धतीने या टमाट्यांच्या मधला जो पोषण आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टमाट्याचे काप करू शकता. अशा पद्धतीने मी सर्व टमाटे कापून घेते. तुम्ही बघू शकता, इथे मी टमाटे असे छान कापून घेतलेले आहेत. या टमाट्यांच्या मधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला टमाट्याची भाजी आंबट लागणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टमाटे कापण्यापूर्वीच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कापल्यावर टमाटे धुवायचे नाही, नाहीतर भाजी आंबट लागते. आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालूया. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरं छान फुललं की 1 चमचा ठेचलेला लसूण घालूया. जिरे आणि लसणाची छान खमंग फोडणी करून घ्यायची आहे. लसूण चांगला परतला गेला की त्यात घालूया बारीक चिरलेला कांदा. इथे मी मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा घालूया. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे.
कांदा थोडा परतला गेला की बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्या आहे. हिरव्या मिरच्या घालून चांगलं परतून घेऊया. इथे आपला कांदा छान सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. आता यात घालूया पाव चमचा हिंग, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. हे सर्व मसाले घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाले छान तेल सुटेपर्यंत परतले गेले की त्यात घालूया आपण बारीक कट केलेले टमाटे. टमाटे आपल्याला तेलात छान 1 ते 2 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे आपले टमाटे 2 मिनिटांपर्यंत तेलात छान परतले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालून चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला टमाट्याची भाजी आंबट लागू नये त्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे 1 चमचा बारीक केलेला गूळ. गूळ घालून चांगलं परतून घेऊया. वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला या भाजीला पाण्याचा एक थेंबाचाही वापर करायचा नाहीये, कारण टमाट्याला आपण पाणी सुटतं. आता कमी गॅसवर ही भाजी एक 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घेऊया. थोडं अर्धवट झाकण ठेवूया. इथे आपली टमाट्याची भाजी एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत छान अशी शिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण भाजी शिजवताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता घालूया थोडं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट. कूट घालून चांगलं परतून घेऊया. तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीने ही टमाट्याची भाजी बनवली तर अगदी आवडीने खातील.
शेंगदाण्याचं कूट घालून आपल्याला एखाद मिनिटभर भाजी छान शिजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर अजिबात आंबटसुद्धा लागत नाही. खूप काही पूर्वतयारी करायची गरज भासत नाही, अगदी झटपट तयार होते. तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी देऊ शकता. इथे आपली टमाट्याची भाजी कूट घातल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत शिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपली टमाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने टमाट्याची भाजी बनवलेली आहे. काही ट्रिक्स वापरून ही अजिबात आंबट न होणारी टमाट्याची भाजी आज आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.